Cooking Marathi Tadka YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट असे भरले वांगे मसाला वांगे करणार आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी मी 2 गावरान टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. नंतर ही कोथिंबीर आहे भरपूर अशी, नंतर कसुरी मेथी आहे आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आणि सुक्या मसाल्यामध्ये हे आपलं लाल तिखट, नंतर गरम मसाला आहे, हळद आणि धने जिरे पावडर आणि आपल्याला हे फोडणीसाठी लागणार आहे एक तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, 4-5 लवंग, 4-5 मिरे आणि 2 वेलची. आणि हे इकडं आपण वांगे कट करून ठेवलेले आहेत, पाण्यामध्ये टाकलेत. तर आपण भाजी कुकरमध्ये बनवणार आहे. तर हे कुकर गरम करायला ठेवलं आहे, याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेते. तेल छान एकदम गरम होऊ द्यायचं. ते हे वांगे मी पाण्यातून काढून घेतलेले. तर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ भरून घेणार आहे, म्हणजे चवदार लागतात वांगे. तर मीठ भरून घेते. तर वांग्यात मीठ भरून घेतलं, उगी थोडंसं टाकलेलं आहे चवीपुरतं. तर हे पूर्ण आपण वांगे हे तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असं नरम करून घेणार आहे. आणि थोडासा कलर येण्यासाठी याला थोडंसं आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे, म्हणजे वांग्याला छान कलर येतो. आणि मिक्स करून घेऊ आपण. आणि 2 मिनिट आपल्याला याला फ्राय होऊ द्यायचे आहेत छान. आणि झाकण न लावता आपण थोडंसं असंच आपण कुकरचं झाकण ठेवणार आहे याच्यावर. आणि 2 मिनिटानंतर थोडेसे नरम वांगे झाल्यानंतर आपण काढून घेणार आहेत हे वांगे. तर 2 मिनिट झालेलं आहे, बघू आपण. तर वांगे आपले छान असे नरम झालेले आहेत. थोडेसे राहिले जरी असतील तरी आता आपण परत ज्यावेळेस कुकर लावू एक 5 मिनिट, तेव्हा आपले हे वांगे छान असे शिजणार. आता सध्या तर अर्धे झालेले आहेत खूप, तर याला काढून घेऊ आपण वेगळ्या ताटामध्ये.
ते हे वांगे अशा प्रकारे आपण काढून घेतलेत, छान असे नरम झालेले आहेत बघा. सहज आता बाकीचं राहिलेलं आता फोडणीमध्ये नंतर शिजून जातात. तर आपल्याला याच तेलामध्ये आणखी थोडंसं अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तर तेल आता गरम झाले आणि हे खडे मसाले टाकून घेऊ आपण. खडे मसाले टाकले की आपण याच्यामध्ये लगेचच थोडंसं चिमूटभर हिंग पण टाकणार आहे. आणि लगेच आपण हा कांदा कट केलेला आहे तो टाकतो. आणि सोनेरी कलरवर आपल्याला याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटाचा वेळ जातो. तर कांदा छान सोनेरी कलरवर परतून झाला आहे आपला. तर याच्यामध्ये आपण आता हे जे आपण सुके मसाले घेतले होते हे टाकणार आहे. लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पावडर आणि हळद हे छान असं फ्राय करून घेऊ आपण एक काही सेकंद. आणि याच्यानंतर हे जे आपण टोमॅटो घेतलेला आहे कट करून ते टाकणार आहे. आणि ह्याला पण चांगलं नरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर टोमॅटो नरम होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकणार आहे याच्यामध्ये. तर हे मीठ टाकून घेऊ आणि छान एकदम याला फ्राय होऊ देणार आहे. छान नरम झाले पाहिजेत आपले टोमॅटो. तर टोमॅटो चांगले आपले नरम झालेले आहेत. ते यावेळेला आपल्याला आता हे जे आपण वांगे फ्राय करून घेतले होते हे वांगे टाकून घेणार आहे. आणि लगेच आपण हे शेंगदाणे, लसूण, आलं, कोथिंबीर याचं जे वाटण केलं होतं ते पण टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे अलगद हाताने. आणि सगळ्यात शेवटी आपण ही कसुरी मेथी टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि छान मिक्स करून याला वांगे थोडेसे सरबरीत करणार आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं पाणी सोडणार आहे याच्यामध्ये.
मस्त एकदम का मस्त सुगंध येतोय की बस. आणि छान आता उकळी आल्यानंतर आपण याला झाकण लावून एक शिट्टी फक्त करून घेणार आहे. ते एकदम स्लो गॅसवर आपल्याला 5 मिनिट फक्त शिजू द्यायचं, एक शिट्टी काढून घ्यायची, कारण आपले अर्धे वांगे कुक झालेले आहेत आणि अर्धे वांगे राहिलेले आहेत. तर हे फक्त आणि पूर्ण मसाले एकजीव झाले पाहिजेत, त्यासाठी आपण 5 मिनिट शिजवणार आहेत. तर हे कुकरची आपली एक शिट्टी झालेली आहे. बघू आपण भाजी झाली आहे का. वाव, किती सुंदर बघा, कलर तर किती छान आलेला आहे बघा तुम्ही. तर मी तुम्हाला काढून दाखवते एका प्लेटमध्ये. मस्त एकदम भरलेलं वांगा आपलं, वांग्यामध्ये मसाला न भरता पण एकदम छान असं पद्धतीनं तयार झालेला आहे. तर काढते एका प्लेटमध्ये. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही सोपी आणि एकदम कमी साहित्यामधली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अशी तुम्ही भाजी जर कधी केली तर एकदम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा चपाती याच्यासोबत पण एकदम छान लागते, किंवा त्याच्याऐवजी तुम्ही नुसत्या भातासोबत जरी खाल्ली तरी एकदम भन्नाट होते ही अशी भाजी. तर अशी नक्की तुम्ही करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.